जगातली सगळ्यात पवित्र गोष्ट कुठली असा जर प्रश्न तुम्हाला कोणी विचारला तर त्यातली बहुतेक लोक असं उत्तर देतील की दान. दान हे यासाठी पवित्र आहे कारण की बऱ्याचदा ते समोरच्या माणसाचा ताण हलका करतं, त्याचे कष्ट हलके करतं, इतकंच नव्हे तर त्याचं जगणं सुसह्य करतं आणि म्हणूनच दानाचं महत्त्व सर्वाधिक आहे. आपल्याकडे तर आपल्या संस्कृतीमध्ये दान पवित्र मानलं जातं आणि इतकंच नव्हे तर केलेलं दान एका हाताचं दुसऱ्या हाताला कळू नये असं म्हटलं जातं. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही कुणासाठी खस्ता खाल्ल्यात, कुणासाठी काहीतरी दिलंय, त्याची तुम्ही वाच्यता करता, त्यावेळेला त्याचं पावित्र्य संपून जातं, त्यावेळेला त्या दानाचं महत्त्व संपून जातं. तुम्ही म्हणाल की हे सगळं सांगण्याची गरज काय आहे? तर त्याची गरज अशी आहे की काल संध्याकाळी एका सभेमध्ये बोलताना परतूरचे भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी काही वक्तव्य केली आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गदारोळ उडाला. जे काही लोक बबनराव लोणीकरांवरती टीका करत असतात त्यांना उद्देशून बोलताना ते असं म्हणाले की काही लोक जे आहेत गावामध्ये चौकात बसणारे जे काही लोक आहेत ते मोबाईलवर लिहित असतात की आम्ही काही लोक जे आहोत म्हणजे बबनराव लोणीकर आणि त्यांचे जवळचे लोक ते नरेंद्र मोदींचे भक्त आहेत किंवा देवेंद्र फडणवीसांच्या दावणीला बांधलेले आहेत. आणि मग हे लोक जसं काही लिहितात तर त्याचा इम्पॅक्ट होतो, म्हणजे फेसबुक ट्विटरवरती किंवा अजून कुठे ते जात असेल. पण तुम्हाला बबनराव लोणीकर यांच्याशिवाय कुणीही गेल्या पंचवीस वर्षात साधी काडीपेटीची पेटीसुद्धा दिलेली नाही असं ते म्हणतात. पुढे ते म्हणतायत की बघा, हे जे चौकात पोरं बसून हे आमच्या विरोधात जे लिहितात किंवा बोलतात त्यांच्या आईचा पगार म्हणजे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये ते सुद्धा मीच सुरू केलेत. ते जाऊ द्या, तुमच्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये नरेंद्र मोदींनी दिलेत. ते जाऊ द्या, तुमच्या शरीरावरती जे कपडे आहेत, जे शर्ट आहे, पॅन्ट आहे, बूट आहे, ते सुद्धा आमच्या मेहरबानीमुळे आहे. हे मी नाही, babanrao lonikar म्हणतायत. त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतायत की तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे तो सुद्धा आम्ही दिलेला आहे. ते डबडं म्हणतायत मोबाईलला, पण ते सुद्धा आम्ही दिलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की बबनराव लोणीकरांना लोणीकरांनी म्हटलंय त्यात चूक काय? तुम्ही म्हणाल की हा कसला प्रश्न आहे, पण हा प्रश्न आहे खूप कळीचा. त्याचं कारण असं आहे की बबनराव लोणीकर हे जे म्हणतायत ते खरं आहे. केंद्र सरकारनं किसान सन्मान निधीमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वर्षाला देण्याची तरतूद केली आहे केली आहे. राज्य सरकार लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिन्याला पंधराशे रुपये देते का? तर देतंय. प्रश्न असा आहे, तुमच्या हातातला मोबाईल, आता अर्थात मोबाईल नाही दिलेला आहे सरकारनं, पण ठीक आहे, बबनराव लोणीकरांना म्हणाले म्हणायचे की तुमच्यामध्ये जी सुबत्ता आली, मोबाईल घेण्याची जी कुवत आहे ती त्यांच्यामुळे आली आहे. आता प्रश्न असा आहे की यातली एकही गोष्ट खोटी नाहीये, मग खोटं काय आहे? तर बबनराव लोणीकर बोलतायत ते खोटं आहे.
कसं, तर तेच मी तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Abhijit Karande, Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, महाराष्ट्राच्याच नव्हे आणि देशाच्याच नव्हे तर अख्ख्या जगाच्या राजकारणामध्ये मतदानाचं पावित्र्य सर्वाधिक आहे. त्यामुळे जे लोक तुम्हाला मतदान करून निवडून देतात त्यांच्याप्रती तुम्ही कृतज्ञ राहिलं पाहिजे. बबनराव लोणीकर इथं कृतज्ञता विसरलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की जरी सरकारने या सगळ्या सुविधा पुरवल्या असल्या किंवा बबनराव लोणीकरांच्या मते त्यांनी पुरवल्या असल्या तरी ज्या वेळेला पंचवीस तीस वर्षांपूर्वी बबनराव लोणीकर राजकारणामध्ये आले होते त्यावेळेला बबनराव लोणीकर कोण होते? बबनराव लोणीकरांचं राजकारणातलं स्थान काय होतं, समाजातलं स्थान काय होतं, आर्थिक स्थान काय होतं आणि आज जिथे बबनराव लोणीकर पोचलेले आहे त्यांचं समाजातलं राजकीय आर्थिक स्थान काय आहे? जर त्यांचा आलेख हा चढत्या क्रमाचा राहिला असेल तर त्याचं श्रेय कोणाचं? त्याचं श्रेय या जनतेचंच. बबनराव लोणीकर आज जे स्टेजवरून इतक्या काय थाटात बोलू शकतायत त्याचंही श्रेय जनतेचंच. पण बबनराव लोणीकर काय विसरलेत? बबनराव लोणीकर विसरलेत की बबनराव लोणीकर या देशाचे पंतप्रधान, या राज्याचे मुख्यमंत्री कुठेही खड्डे मारायला गेलेले नव्हते लाडक्या बहिणींचे पैसे द्यायला, किसान सन्मान निधी द्यायला. त्यांनी काय आपल्या घामाचा पैसा गाळून या शेतकऱ्यांना दिलेला नाहीये, किंबहुना शेतकऱ्यांचाच पैसा शेतकऱ्यांच्या हातात टिकवलेला आहे आणि त्यासुद्धा काही दीड दमड्या. आता हे प्रूव्ह कसं करणार? तर हे प्रूव्ह करणं अत्यंत सोपं आहे. बघा, दोन हजार चौदा साली सोयाबीनचा भाव जो होता तो सहा हजार रुपये क्विंटल होता. आज दोन हजार चोवीस आहे आणि सोयाबीनचा भाव आहे एम एस पी, किमान समान जी किंमत असते ती अठ्ठेचाळीसशे रुपये. बाजारात सोयाबीन विकलं जाते पस्तीसशे, अडतीसशे, चार हजार रुपयाला. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांची जी अवस्था करून ठेवली ती शेतकऱ्यांची अवस्था कोणी करून ठेवली? या सरकारनंच करून ठेवली ना. महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्रावरती सोयाबीन पेरलं जातं. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पेरणारा जर आपल्याकडे शेतकरी आहे तर तुम्ही पामतेल आयात का आणता? तुम्ही इथं जे फॉडर लागतं फिशरीजसाठी ते निर्यात करण्याची परवानगी का देत नाही? म्हणजे एका पद्धतीनं तुम्ही सोयाबीन आणि या सगळ्या गोष्टींचं पॉलिसी जी आहे ती शेतकऱ्यांना मारक पॉलिसी का ठरवता आणि मग तुम्ही सोयाबीनचे भावसुद्धा वाढू देत नाही? मुद्दा असा आहे की या शेतकऱ्यांना आताच्या सध्याच्या परिस्थितीनुसार तुम्हीच सांगितलेलं होतं, नरेंद्र मोदींची काय भाषणं आहेत, त्यांनी चौका चौकात बसून सांगितलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांना उत्पादन उत्पादनासाठी जी किंमत लागते त्याच्या दीडपट भाव देऊ. मिळतोय का सोयाबीनला तो भाव? आज सोयाबीन एकरभर सोयाबीन पिक पिकवण्याचा जो किम किंमत आहे किंवा त्याचा जो खर्च आहे तो पंचवीस ते तीस हजार रुपयाच्या घरात आहे. मग देते का सरकार तेवढा भाव? नाही देत आहे. दुसरं उदाहरण घेऊया, कॉटन, कापूस. आज तीन तीन चार चार वर्ष झालं कापूस शेतकऱ्याच्या घरामध्ये पडून आहे. ज्याच्याकडे साठवण्याची क्षमता आहे त्यांनी तसाच ठेवलेला आहे, ज्याच्याकडे साठवण्याची क्षमता नाही त्यांनी विकून टाकलेला आहे, तोही मातीमोल भावाने विकलेला आहे. काय होतं कापसाचा भाव दोन हजार चौदामध्ये, आज दोन हजार चोवीसमध्ये काय आहे?
दूध, दुधाची काय अवस्था केलेली आहे? खरं तर देशाला जितकं दूध लागतं त्याच्या साठ टक्के सुद्धा दूध आपण प्रोड्यूस करत नाही, आणि तरी अख्खा देश दूध पितोय, कुठून पितोय माहीत नाही, आणि तरी शेतकऱ्याच्या दुधाचे भाव जे आहेत ते कोसळलेले होते. तुम्हाला अनुदान द्यावं लागलं, चोवीस रुपयांपर्यंत भाव आलेले होते. हे का घडलं याचं उत्तर कोण देणार? ते जाऊ द्या. कांदा, तुम्ही देशांतर्गत लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी देशांतर्गत कांद्याचे भाव स्थिर राहावेत म्हणून तुम्ही निर्यातीला बंदी घातलीत, आणि त्यानंतर काय घडलं? त्यानंतर कांद्याचे देशातले भाव कोसळले. जिथं शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची आशा होती तिथं तुम्ही त्याच्या झोळीमध्ये लिटरली दगड धोंडे टाकलेत. तर ही जबाबदारी कोणाची? हे पाप कोणाचं? babanrao lonikar त्याच्याबद्दल का बोलत नाहीत? म्हणजे तुम्ही आमच्या सोयाबीनमधले पैसे मारणार, तुम्ही आमच्या कापसामधले पैसे मारणार, तुम्ही आमच्या दुधामधले पैसे मारणार, तुम्ही आमच्या कांद्यामधले पैसे मारणार, तुम्ही आमच्या संत्र्यामधले पैसे मारणार, आणि त्याच्यातून तुम्ही लाखो शेकडो कोटी रुपये त्याच्यातून मारणार आमचे, आणि त्यातून दीड दमड्या दिल्यात आणि त्याचा आम्हाला माज दाखवणार. babanrao lonikar जे बोलतायत त्याला माज म्हणणं अजिबात सुद्धा चुकीचं नाहीये. कुणाला सांगतायत babanrao lonikar की तुमच्या अंगावरचे कपडे आमचे आहेत? जो शेतकरी कापूस पिकवतो त्याला सांगतायत babanrao lonikar, त्या पोरांना सांगतायत babanrao lonikar, त्या पोरांचा संताप काय हे babanrao lonikar का समजून घेत नाहीत? babanrao lonikar यांच्या पक्षानं दोन हजार चौदा साली सांगितलेलं होतं की आम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ. ते दोन कोटी रोजगार कुठे गेले हे का सांगत नाहीत babanrao lonikar? त्यांना दोन ओळी लिहिल्या कोणी तर इतका त्रास होत असेल तर दोन कोटी रोजगार तुम्ही दिले नाहीत, त्याचा देशाला किती त्रास झाला पाहिजे? ज्याच्या घरी लोकांना उपासमारीनं मरावं लागतं त्यांना किती त्रास झाला पाहिजे त्याचा? बबनराव लोणीकरांनी हे सांगावं की या देशातली महागाई का कमी झाली नाही? तीच घोषणा होती ना तुमची, बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. मग आज काय आहे? पेट्रोल दोन हजार चौदा मध्ये सत्तर रुपयाला होतं, आज पेट्रोल किती रुपये लिटर आहे? जीवनावश्यक वस्तूंचे भाव सुद्धा तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकला नाहीत, बाकीच्या गोष्टी सोडून देऊ. रस्त्यावर उतरलं तर टोल शिवाय आम्हाला चालता येत नाही. आता नवीन निर्णय येतोय पंधरा जुलैपासून की आता टू व्हीलरला सुद्धा टोल लागणार आहे. तुम्ही फक्त श्वास घ्यायचा टोल लावायचा बाकी ठेवलेलं आहे. पण बबनराव लोणीकरांना याची उत्तरं द्यायची नाहीयेत. पंचेचाळीस वर्षातली सर्वात मोठी बेरोजगारी या देशानं बघितली, त्याचं उत्तर कोण देणार? इथला लघु उद्योग मरतोय, त्याचं उत्तर कोण देणार? इथला सूक्ष्म उद्योग मरतोय, त्याचं उत्तर कोण देणार? बबनराव लोणीकरांना जर इतकाच राग येत असेल जनतेच्या बोलण्याचा, तर मग त्यांच्याकडे मतांची भीक मागायला तरी कशासाठी जाता? घरी बसा. तुम्हाला गुळ खोबरं घेऊन कोणी राजकारणात या म्हणून सांगायला आलेलं नव्हतं. आणि babanrao lonikar जे बोलले ते खरं का बोलले हे सांगतो. त्याचं कारण असं आहे की यातला एकही प्रश्न यातला एकही प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेनं लक्षात घेतलाय का?
त्यांनी जे कोणी लोक प्रचाराला येत होते, जे कोणी लोक मदत मागायला येत होते, जे कोणी लोक मतं मागायला येत होते, त्यांना बेरोजगारीवर प्रश्न विचारले का? नाही विचारले. महागाईवर प्रश्न विचारले का? नाही विचारले. त्यांनी शेतमालाच्या भावावरती प्रश्न विचारले का? नाही विचारले. त्यांच्यापुढे का नाही ठेवलं सोयाबीन? त्यांच्यापुढे का नाही ठेवला कापूस? त्यांच्यापुढे का नाही ठेवला कांदा? मग हे प्रश्न जर तुम्ही विचारू शकला नाहीत आणि जर महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या जनतेनं मतं देण्यासाठी ज्या पद्धतीचा पैसा या निवडणुकीमध्ये व्हायला, तो पैसा गेला कुठे? मताला पाच हजार रुपयाचा भाव, तीन हजार रुपयाचा भाव, अडीच हजार रुपयाचा भाव निघाला, तो पैसा गेला कुठे? जर तुम्ही अशा पद्धतीनं स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकून मतदान करणार असाल तर तुम्हाला बबनराव लोणीकरांसारखे नेते मिळणं याच्यामध्ये काहीही चूक नाही. बबनराव लोणीकर यांच्यासारखे नेते मिळणं, त्यांच्यासारखे भाषा वापरणारे नेते मिळणं हे तुम्ही डिझर्व करता. आणि म्हणून प्रश्न असा उपस्थित होतो की बबनराव लोणीकरांनी जे बोलले ते वास्तव आहे, पण त्या वास्तवामागचं मोठं वास्तव काय आहे तर शेतकऱ्याची लूट करून, शेतकऱ्याचं नुकसान करून, त्याला देशोधडीला लावून मग त्याला चार दिमड्या जर त्याच्या हाता दमड्या जर त्याच्या हातामध्ये टेकवल्या तर त्याला तुम्ही उपकार म्हणू शकत नाही. राज्यकर्त्याचं सगळ्यात मोठं कर्तव्य काय असेल तर जनतेचा आवाज ऐकणं. राज्यकर्त्याचं सगळ्यात मोठं कर्तव्य काय असेल तर जनता जे म्हणतेय, जनता जे बोलतीये ते ऐकण्याचं सामर्थ्य ठेवणं, सहनशीलता ठेवणं. ती सहनशीलता जर संपली असेल, ज्यांची ज्यांची राजकारणातली सहनशीलता संपते त्यांचे त्यांचं राजकारणातली इतिकर्तव्यता सुद्धा संपते. आणि म्हणून प्रश्न पडतोय की बबनराव लोणीकरांना, babanrao lonikar म्हणतात की मी काही चुकीचं बोललो नाही. babanrao lonikar म्हणतात की ही आमची ग्रामीण भाषा आहे, आम्ही कार्टं म्हणतो. तुम्ही कार्टं म्हणा, अजून काय गारटं म्हणा, काही म्हणा, पण तुझ्या अंगावरचा शर्ट, तुझी पॅन्ट, तुझ्या पायातला बूट हा मी दिलेला आहे हे म्हणण्याचा अधिकार बबनराव लोणीकरांना नाहीये. नाहीतर बबनराव लोणीकरांनी हे सुद्धा ऐकण्याची हिंमत ठेवली पाहिजे शेतकऱ्यांकडून की babanrao lonikar, तुम्ही ज्या स्टेजवर उभे आहेत ते स्टेज आमचं आहे. तुम्ही अंगावर जे कपडे घालून मिरवताय आज, ज्या फाईव्ह स्टारमध्ये राहता तुम्ही, ज्या विधानभवनामध्ये सर्वोच्च ठिकाणी बसता तुम्ही, ते आमच्या उपकारामुळे आहे, ते जनतेमुळे आहे. आणि म्हणून टीका करणाऱ्यांचे जर आवाज ऐकायचे नसतील तर मात्र आपल्याला स्वतःला आपण लोकप्रतिनिधी म्हणावं का याबद्दल प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की राजकारण्यांमध्ये ही हिंमत का येते? तर राजकारण्यामध्ये ही हिंमत यामुळे येते, त्याचं कारण असं आहे की त्यांच्यावरचा समाजाचा दबाव कमी झालेला असतो.
आणि म्हणून राजकारण्यांवरती ही राजकारण्यांची ही हिंमत होते. तुम्ही ज्या वेळेला पंधराशे रुपयांसाठी लाडक्या बहिणीला मदत दिली, लाडक्या बहिणीला मदत दिली, त्यापेक्षा तुमच्या मुलाला रोजगार मिळाला का हे का नाही विचारलं तुम्ही? नाहीतर बबनराव लोणीकरांना हे म्हणण्याची संधी नसती मिळाली. आम्ही तुम्हाला सहा हजार रुपये दिले, आम्ही तुम्हाला सहा हजार रुपये दिले, ते सहा हजार रुपये तुम्हाला मदत म्हणून किती दिवस पुरतात? जर मी आता हिशोब केला तर तुम्हाला जे सहा हजार रुपये वर्षाला मिळतात तर त्याला भागलं आपण तीनशे पासष्ट रुपयांनी, सहा हजार रुपये भागिले तीनशे पासष्ट, तर दिवसाला सोळा रुपये देतं सरकार तुम्हाला, सोळा रुपये. ही किंमत आहे शेतकऱ्याची या देशातली, वर्षाला सोळा रुपये. डीएपीचे भाव किती वाढले, खताचे भाव किती वाढले, बी बियाण्याचे भाव किती वाढले. विदर्भामध्ये परवाच जवळपास शेकडो हेक्टरवरती पेरलेलं बियाणंच उगवलं नाही, कारण कंपनीने बोगस बिल दिलं, बोगस बियाणं दिलेलं होतं. त्याची जबाबदारी कोणाची? त्याच्याबद्दल का नाही प्रश्न विचारले तुम्ही? जोपर्यंत समाज मोफत मिळणाऱ्या गोष्टींना गोष्टींवरती अवलंबून राहील, मदत आणि लाच यात खूप थिन लाईन असते, खूप पातळ फरक असतो. तो पातळ फरक राजकारण्यांना खूप आधी कळाला आहे. जनतेला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी अशा पद्धतीनं बबनराव लोणीकर सारख्या नेत्यांकडून अशी वक्तव्य ऐकण्याची वेळ जनतेवर येणार नाही. मला जाता जाता फक्त पाश हा खूप मोठा शायर होता, त्याच्या काही ओळी, त्याचा एक शेर आठवला होता, त्याची एक कविता मला आठवली होती, ती मी तुम्हाला सांगतो जाता जाता, त्याच्यातून तुम्हाला कळेल काय म्हणायचं आहे. मैं सिद्ध कर सकता हूं कि दो और दो तीन होते हैं, वर्तमान में इतिहास होता है, इंसानी शक्ल चमचे जैसी होती है. आप जानते हैं अदालतों, बस अड्डों और पार्कों में सौ सौ के नोट घूमते फिरते हैं, जो डायरिया लिखते, चित्र खींचते और रिपोर्ट भरते हैं. कानून रक्षा केंद्र में बेटे को मां पर चढ़ाया जाता है, खेतों में डाकू दिहाड़ी पर काम करते हैं, मांगे माने जाने की घोषणा बमों से की जाती है. अपने लोगों से प्यार का अर्थ दुश्मन देश का एजेंट होना होता है और ज्यादा से ज्यादा गद्दारी का तमगा बड़े से बड़ा रुतबा हो सकता है. तो दो और दो तीन भी हो सकते हैं, वर्तमान में इतिहास हो सकता है, इंसानी शक्ल चमचे जैसी हो सकती है. याचा अर्थ समजायला थोडासा वेळ लागेल, पण परत परत ऐका, गुगल करा, मग समजेल. ह्याच्यामध्ये काय म्हटलंय? अपने लोगों से प्यार का अर्थ दुश्मन देश का एजंट होना होता है. म्हणजे आपण आपल्या देशातल्या काही प्रश्नांबद्दल जर आवाज उठवला तर तुम्ही अँटी नॅशनल होता, तुम्ही देशद्रोही होता, असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्या पुढे काय म्हटलं पाशने? और ज्यादा से ज्यादा गद्दारी का तमगा बडे से बडा रुतबा हो सकता है. म्हणजे ज्या बडगुजरांवरती आरोप केले होते डी गँगशी संबंध असलेले, ते भाजपमध्ये आले आणि पवित्र झाले, असं होत असतं. ज्यांना नॅचरली करप्ट पार्टी म्हणलं होतं त्यांना बाजूला बसवून घेतलं. याला म्हणतात ज्यादा से ज्यादा गद्दारी का तमगा बडे से बडा रुतबा हो सकता है. गद्दारी आता ते वेगळं सांगायला नको, कारण ज्या पद्धतीनं दोन पक्ष फुटले, दोन शिवसेना शिवसेनेचे दोन पक्ष झाले आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यातल्याच काही लोकांना घेऊन सरकार बनवण्यात आलं आणि त्यांचं सांगण्यात आलं की हो आम्ही दोन पक्ष फोडून आलो, हे काय आहे? मला असं वाटतं की दो और दो तीन हो सकते हैं. आणि पाचची ही कविता ज्या दिवशी समजेल त्या दिवशी जनतेला बबनराव लोणीकरांसारखे नेते मिळणार नाहीत, किंवा बबनराव लोणीकर जरी राजकारणामध्ये राहिले तरी अशा नेत्यांची या भाषेत बोलण्याची हिंमत होणार नाही. निश्चितपणे ज्या वेळेला जनतेबद्दल, आपल्या लोकांबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, कष्टकऱ्यांबद्दल कुणी असा या भाषेत बोलतो त्याला संताप येतो. पण ही भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाची आहे, प्रत्येक शेतकऱ्याची आहे, शेतकऱ्याच्या प्रत्येक पोराची आहे, हे समजून घ्यावं. तुमच्याही काही कमेंट असतील, काही मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये इथंच थांबतोय. पाहत राहा Mumbai Tak.